पुष्पा 2 या पिक्चरने किती कोटींची कमाई केली? पुष्पा 2 किती चालला? अल्लू अर्जुननं पुष्पा 2च्या माध्यमातून आपली वट दक्षिणेच्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये कशी वाढवली असे प्रश्न पुष्पा 2च्या रिलीज नंतर नॉर्मली विचारायला पाहिजेत. पण सध्या पुष्पा 2च्या कमाईची चर्चा कमी आणि अल्लू अर्जुनचं नेमकं काय होणार, त्याला पुन्हा अटक होणार का याच्या जास्तीच्या चर्चा रंगल्यात. 4 डिसेंबरला हैदराबादच्या संध्या टॉकीजमध्ये पुष्पा 2च्या प्रीमियर वेळी एका 35 वर्षीय महिलेचा गुदमरून मृत्यू झाला. या प्रीमियर वेळी अल्लू अर्जुन तिथं उपस्थित होता. अल्लू अर्जुननं पोलिसांच्या सूचनांचं पालन न केल्यामुळं त्या महिलेला आपला जीव गमवावा लागला असे आरोप अल्लू अर्जुनवर झालेत. यात तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी सुद्धा या वादामध्ये उडी घेतल्यामुळं प्रकरणाला राजकीय वळण मिळालंय. मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी भर तेलंगणाच्या विधानसभेत सगळ्या आमदारांसमोर अल्लू अर्जुनवर टीका केली. त्यामुळे समाज माध्यमांवर अल्लूच्या फॅन्स लोकांनी रेवंत रेड्डी यांना ट्रोल केलं. अल्लूच्या फॅन लोकांनी रेवंत रेड्डींना इतकं ट्रोल केलं की अल्लूला असं काही करू नका म्हणून इंस्टाग्रामवरती पोस्ट लिहावी लागली. तसं पाहता दाक्षिणात्य अभिनेते आणि राजकारणी यांचे संबंध तसे चांगले असतात, पण तेलंगणामध्ये सध्या उलटं घडताना दिसतंय. इथं एका महिलेच्या मृत्यूवरनं अल्लू अर्जुन आणि मुख्यमंत्री रेवंत रेड्डी आमने सामने आलेत. यात रेवंत रेड्डी सध्या अल्लू अर्जुनच्या मागे हात धुवून लागलेत असं म्हटलं जातंय. पण रेवंत रेड्डी नेमके अल्लूच्या मागे हात धुवून का लागलेत? या मागचं कारण खरंच कायदा आणि सुव्यवस्था आहे की आणखीन काही? पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवातीला 4 डिसेंबरला नेमकं पुष्पा 2च्या प्रीमियर वेळी काय घडलं ते समजून घेऊयात. तर पुष्पा 2 हा थिएटरमध्ये रिलीज होणार होता 5 डिसेंबरला, पण त्याच्या आधीच म्हणजे पुष्पा 2चा प्रीमियर शो हा 4 डिसेंबरला हैदराबादच्या संध्या टॉकीजमध्ये ठेवण्यात आलेला. अल्लू अर्जुनचा पिक्चर आहे म्हणून लोकांची गर्दी सुद्धा चांगली जमली होती. यात पिक्चर हा रिलीज होण्याच्या आतच पाहायला मिळतोय म्हटल्यावर लोकांचा प्रीमियर शोला तुफान प्रतिसाद मिळाला. RTCX road हे हैदराबाद मधलं थिएटर हब, इथंच संध्या 70 mm हे थिएटर आहे. RTCX complex मध्ये सगळ्यात पहिलं थिएटर हे संध्या 70 mm म्हणून ओळखलं जातं. अर्थात याआधी वेगवेगळ्या पिक्चर्सचे प्रीमियर शो इथं झालेले असल्यामुळं या थिएटरला चांगलीच प्रसिद्धी सुद्धा आहे. त्यामुळे संध्या थिएटर आणि अल्लू अर्जुन या दोन्ही गोष्टी मनात ठेवूनच लोकांनी इथं गर्दी केली. आता ही गर्दी होती अल्लू अर्जुनला मोठ्या स्क्रीनवर बघण्यासाठीची, पण या गर्दीला मॅनेज करायचं गणित बिघडलं, कारण स्वतः अल्लू अर्जुनच या थिएटरमध्ये आला. जसा अल्लू अर्जुन आला तशी लोकांची त्याला बघण्यासाठीची, त्याला भेटण्यासाठीची गडबड सुद्धा वाढली. एक तर नियोजन फक्त प्रीमियर शोचं होतं, पण अल्लू अर्जुन पूर्वसूचना न देता तिथं आला असं सांगण्यात येत आहे. पण ज्याला मोठ्या स्क्रीनवर बघायला गर्दी झाली होती तोच प्रत्यक्षात आल्यानं उडाला तो जोरदार गोंधळ. याच पुष्पा 2चा प्रीमियर बघायला दिलसुख नगरचं एक कुटुंब सुद्धा आलं होतं. यात 35 वर्षांच्या रेवती, त्यांचे पती भास्कर, श्रीतेज आणि सान्विका ही 9 आणि 7 वर्षांची मुलं असं त्यांचं कुटुंब आलेलं. ज्यावेळी अल्लू अर्जुन थिएटरमध्ये आला तेव्हा सगळ्या बाजूचे फॅन्स एकाच दिशेला जायला निघाले. गर्दीचं पोलिसांचं नियोजन फसलं आणि चेंगराचेंगरी झाली.
थिएटरला एंट्री आणि एक्झिट हा पॉइंट एकच असल्यामुळं लोकांना बाहेर पडण्यासाठी अडचणी आल्याचं सांगितलं जातं, ज्यात रेवती आणि श्रीतेज हे अडकले आणि बेशुद्ध पडले. त्यानंतर पोलिसांनी रेवती आणि श्रीतेज यांना गर्दीतनं बाहेर काढलं. दोघांनाही विद्यानगरच्या दुर्गाबाई देशमुख हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं, पण तिथं रेवती यांना मृत घोषित करण्यात आलं. आता या घटनेनंतर अल्लू अर्जुनवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा दाखल करण्यात आला. अल्लू अर्जुन विरोधात जी FIR करण्यात आली आहे त्यानुसार BNSच्या सेक्शन 105 आणि 118(1 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. BNS section 105 नुसार सदोष मनुष्यवधाचा, तर कलम 118(1 नुसार लोकांच्या जीविताला हानी पोहोचवल्याप्रमाणे अल्लू अर्जुनवरती गुन्हा दाखल झाला आणि त्याला अटक सुद्धा करण्यात आली. काही काळानंतर अल्लू अर्जुनची जामिनावर सुटका सुद्धा झाली, पण त्याच्या अटकेने मोठ्या प्रमाणात देशभरात याची चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. पण यातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे या घटनेत राजकारण कसं आलं? तर 13 डिसेंबरला अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली. त्यानंतर पोलीस ठाण्यात पोहोचायला उशीर झाल्यानं अल्लूला तब्बल 18 तास पोलीस ठाण्यातच कैदी नंबर 7697 म्हणून घालवावे लागले. अल्लूला हा त्रास सहन करावा लागल्यामुळे तेलंगणामधल्या भाजप आणि BRSच्या नेत्यांनी रेवंत रेड्डी सरकारवर जोरदार टीका केली. रेवंत रेड्डी सरकारने अल्लूला चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट दिली नाही असा आरोप सुद्धा त्यांच्यावर करण्यात आला. पण कायद्यासमोर सगळे लोक समान आहेत असं उत्तर मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी दिलं. यामध्ये अल्लू अर्जुनची जेलमधनं बेलवर सुटका झाल्यानंतर त्याला भेटायला अनेक मोठमोठे अभिनेते गेले. यात नागा चैतन्य यांच्यापासून ते विजय देवरकोंडा या अभिनेत्यांचा समावेश होता. या सगळ्यांच्या भेटीगाठीमुळे स्वतःची चूक असताना अल्लू अर्जुन स्वतःला सहानुभूती मिळवू पाहतोय असा मेसेज लोकांमध्ये गेला. त्यानंतर या सगळ्या घटनाक्रमावर तेलंगणाच्या विधानसभेत सुद्धा चर्चा घडली, ज्यात MIMचे आमदार अकबरुद्दीन ओवेसी यांनी अल्लू अर्जुनवर आरोप करताना असं म्हटलं की मला त्या प्रसिद्ध अभिनेत्याचं नाव घ्यायचं नाहीये, कारण मला त्याला जास्तीचं महत्त्व द्यायचं नाहीये. प्रेक्षकांनी गोंधळ घातल्यानंतर पोलीस आले आणि म्हणाले की चेंगराचेंगरी झालीये, दोन मुलं खाली पडली असून एका महिलेचा मृत्यू झालाय. यावर अभिनेता हसला आणि म्हणाला की आता चित्रपट हिट होणार. आता विधानसभेत हा आरोप अल्लू अर्जुनवर झाल्यानंतर 21 डिसेंबरला अल्लूने पत्रकार परिषद घेतली, ज्यात त्याने असे म्हटलं की ही एक अत्यंत दुःखद घटना आहे. हा खरंच अपघात असून ज्याच्यासाठी कुणाला दोष देता येणार नाहीये. मी इथं कुणावरती दोषारोप करायला आलेलो नाहीये. मी कुठल्या विभाग, नेता आणि सरकार विरोधात नाहीये. माझ्या चारित्र्याचं हनन करू नका, मी विनंती करतो. मी 20 वर्षांपासून काम करतोय आणि मी चांगली विश्वासार्हता कमवली आहे आणि जेव्हा ती अशी एका संध्याकाळच्या घटनेनंतर नष्ट करण्याचा प्रयत्न केला जातो तेव्हा खरोखरच दुःख होतं, असं अल्लूने म्हटलं. खरं तर अल्लूने ही पत्रकार परिषद घेतल्यामुळे पुन्हा अल्लू अर्जुन स्वतःला वाचवून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतोय असं बोललं गेलं, ज्यातनं पुन्हा रेवंत रेड्डी सरकार हे भडकल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळेच विधानसभेत बोलताना रेवंत रेड्डी अल्लू अर्जुनवरती भडकल्याचं पाहायला मिळालं.
अभिनेता हा अगदीच बेफिकीर होता. त्याला मृत्यूची माहिती मिळून सुद्धा तो थिएटरमधनं बाहेर पडला नाही. ते कुटुंब महिन्याला 30,000 रुपये कमावतं, पण केवळ त्यांचा मुलगा अल्लू अर्जुनचा फॅन आहे म्हणून त्यांनी सिनेमाच्या तिकिटावर 3,000 रुपये खर्च केले अशी टीका रेवंत रेड्डी यांनी अल्लू अर्जुनवर केली. आता अल्लू अर्जुनवरती थेटपणे टीका करून मुख्यमंत्री रेवंत रेड्डी नेमकं काय साध्य करू पाहतायत, तर यामध्ये आपल्याला दोन गोष्टी दिसतात. यातली पहिली गोष्ट म्हणजे गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांमध्ये आपली प्रतिमा सुधारण्याचा रेवंत रेड्डी यांचा प्रयत्न दिसतो. मागच्या काही दिवसांपासून रेवंत रेड्डी यांच्यावरती ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी लोकांना दिलेली वचनं पाळली नाहीत असा आरोप होतोय. यातून त्यांची गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांमध्ये प्रतिमा खराब झाल्याचं बोललं जातं. यातनं स्वतःला सावरण्यासाठी रेवंत रेड्डी अल्लू अर्जुनवर कारवाई करून आपण गरीब लोकांसोबत आहोत हे दाखवून देण्याचा प्रयत्न करतायत असं म्हटलं जातंय. यातली दुसरी गोष्ट आहे ती छुप्या राजकारणाची. अल्लू अर्जुनचे वडील अल्लू अरविंद यांची बहीण म्हणजे अल्लू अर्जुनची आत्या सुरेखा ही चिरंजीवीची बायको आहे. त्यामुळे नात्याने चिरंजीवी हा अल्लूचा मामा आहे. चिरंजीवीचे भाऊ हे प्रसिद्ध अभिनेते पवन कल्याण आहेत, जे पवन कल्याण हे भाजपसोबत आंध्र प्रदेशमध्ये सत्तेत आहेत आणि ते सध्या तिथले उपमुख्यमंत्री आहेत. अल्लू अर्जुनच्या असणाऱ्या राजकीय संबंधांमुळेच त्याला रेवंत रेड्डी सरकारकडनं टार्गेट करण्यात येत आहे. त्याच्या फॅमिलीचे भाजपसोबत रिलेशन आहेत म्हणूनच अशा पद्धतीची टीका करण्यात येते असं बोललं जात आहे. थोडक्यात सांगायचं तर एका अपघाताने सध्या राजकीय वळण घेतल्याचं पाहायला मिळतं, ज्यातनं रेवंत रेड्डी सरकार आणि अल्लू अर्जुन हे पुष्पा 2 पिक्चरच्या निमित्ताने एकमेकांच्या समोर आलेत. रेड्डी सरकार हा वाद मिटवण्याच्या तयारीत होतं, पण अल्लू अर्जुननं 21 डिसेंबरला घेतलेल्या पत्रकार परिषदेमुळे हा वाद आणखीनच चिघळल्याचं बोललं जातंय. आता या प्रकरणी अल्लू अर्जुनला आज म्हणजे 24 डिसेंबरला मंगळवारी पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये हजर राहावं लागलंय. या प्रकरणात पुढे काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, अल्लू अर्जुन आणि रेवंत रेड्डी यांच्यामधला हा वाद नेमकं काय वळण घेईल? यांच्यामधल्या या वादामध्ये नेमकं कोण बरोबर आहे आणि कोण चूक, याबद्दलची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.